अंतिम आठवडा प्रस्तावातून मुख्यमंत्र्यांचा ठाकरे पितापुत्रांवर हल्लाबोल. रेमडेसिवीरचं कंत्राट युवा नेत्याच्या पुण्यवान मित्राला दिलं, आदित्य ठाकरेंना टोला. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सरकार आणि विरोधकांमध्ये खडाजंगी. गुन्हेगारी बेरोजगारीचं वाढतं प्रमाण, गृह खातं काय करतंय, जयंत पाटलांचा सवाल. तर विरोधकांच्या प्रश्नावर फडणवीसांचं उत्तर. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात 3 आरोपींचा माफीचा साक्षीदार होण्यासाठी अर्ज, कोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची रेशीम बागेत हजेरी, हेडगेवारांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन. रेशीम शब्दावरून संजय राऊत आणि गोगावलेंमध्ये वाकयुद्ध. गोपीनाथ मुंडेंची तिसरी पिढी राजकारणात येण्याचे संकेत, पंकजांकडून मुलगा आर्यमनची गोपीनाथ मुंडेंची तुलना, राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा. मराठा आरक्षण प्रश्नी लवकरच तोडगा काढू, पंतप्रधान मोदींचं आश्वासन. उदयनराजेंसोबतच्या बैठकीमध्ये शिवाजी महाराजांच्या राष्ट्रीय स्मारकावर सुद्धा सकारात्मक चर्चा. कोरोनाचा नवा व्हेरिएंट JN.1 ची महाराष्ट्रात एंट्री. वाढत्या कोविड रुग्णांमुळे केंद्रीय आरोग्य मंत्रालय अलर्ट मोडवर. आरोग्यमंत्री घेणार आढावा बैठक. तुळजाभवानीच्या अलंकार गायब प्रकरणी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल, तुळजापूर पोलिसांची कारवाई. नवी दिल्लीत महागाई विरोधात युथ काँग्रेसचा मोर्चा, हजारो तरुणांकडून रस्त्यावर उतरत संताप, सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी.